आपला सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्हा आहे आणि पर्यटन जिल्हा डेव्हलप करत असताना याच्यामध्ये खऱ्या अर्थाने जर योगदान जर कोणाचं असेल तर ह्या सिंधुदुर्गातल्या रिक्षा व्यावसायिकांचं खूप मोठं योगदान ह्या पर्यटन वाढीसाठी लागलेलं आहे. ज्या भागात आता प्रत्येकाकडे गाडी असेल, मोटरसायकल असेल, अन्य मार्ग असतील, परंतु त्यावेळी जिल्ह्याचं पर्यटन डेव्हलप करण्यामध्ये ह्या रिक्षा व्यावसायिकांचा खूप मोठा हातभार होता आणि आजही आहे. आजही एक ह्या अरुंद रस्ते असतील, पार्किंग व्यवस्था असेल, पण ह्या सगळ्यामध्ये रिक्षा व्यावसायिक हा आनंदाने पर्यटकांना आणि स्थानिक भागातील लोकांना सेवा देत असतो. ह्यांच्या त्यांच्या एक सन्मानाचा विचार करून आपण चार वर्षापासून एक पर्यटन सांस्कृतिक रॅली आपण सुरू केलेली आहे, ज्या रॅलीमध्ये तारकर्ली पर्यटन विकास संस्था, रिक्षा व्यावसायिक आणि तारकर्ली पर्यटन व्यावसायिक महासंघ याच्या माध्यमातून ही रिक्षा रॅली होत असते. ह्या रिक्षा रॅली ही एक स्वतंत्र तिन्ही संस्था मिळून ही रिक्षा रॅली यशस्वीपणे पार पाडतात. पण याच्यामध्ये अजून थोडंसं येणाऱ्या काळात डेव्हलपमेंट व्हावी म्हणून गेल्या वर्षापासून भारतीय जनता पार्टीने त्यांच्या ह्या उपक्रमामध्ये थोडासा आपला सहभाग दर्शवण्याचं ठरवलंय. त्याप्रमाणे जसं गेल्या वर्षी काही बक्षिसं आपण त्या माध्यमातून दिली होती, तसंच पर्यटन रिक्षा रॅली उत्कृष्ट सजावट स्पर्धा याच्यासाठी आपण ही बक्षिसं जी आपण देत आहोत त्याच्यात एक नंबरचं बक्षीस हे रुपये दहा हजार रुपयाचं असणार आहे, दोन नंबरचं बक्षीस हे पाच हजार रुपये असणार. त्याच्यानंतर अनेक उत्तेजनार्थ बक्षिसं आपण ह्या माध्यमातून ह्या रिक्षा रॅलीमध्ये जे सहभागी होणार आहेत त्यांना आहे. तसंच रिक्षा रॅलीमध्ये जे आपला व्यवसाय आपला वेळ काढून सहभागी होणार आहेत अशा लोकांना देखील सहभाग सन्मान धन देखील आपण ह्या संघटनेच्या माध्यमातून एकत्र येऊन आपण त्यांना देणार आहोत. मुळात सिंधुदुर्गामध्ये रिक्षा व्यवसाय हा असा व्यवसाय आहे की येणाऱ्या काळामध्ये त्याच्या माध्यमातून पर्यटन पूरक, कारण आपल्याकडे फक्त सिंधुदुर्ग किल्ला एवढाच प्रेझेंट जातो, तारकर्ली देवबाग बीच जातं, पण हे सोडून देखील रिक्षावाले अनेक व्यवसाय प्रेझेंट करत असतात. त्यांच्याही व्यवसायातल्या भरपूर अडचणी आहेत, म्हणजे अगदी त्या मोटरसायकलचं असेल, अन्य अडचणी असतील, विविध संघटनेच्या माध्यमातून रिक्षा व्यावसायिकांच्या माध्यमातून हे सगळे प्रश्न आम्ही आता येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टी म्हणून चालू महिन्यातच पालकमंत्र्यांच्या माध्यमातून त्यांचे जे प्रश्न आहेत त्याच्यावर आपण मार्ग काढण्यासाठी प्रयत्न करणारच आहोत. कारण टू व्हीलरचा त्रास आहे, अन्य अडचणी आहे, हे जरी असेल तरी हे आपण त्याच्यावर पालकमंत्र्यांच्या माध्यमातून आपण चालू महिन्यामध्ये संबंधित आर टी ओला भेटून या सगळ्या गोष्टीची कल्पना आपण देणारच आहोत. पण त्याच्यासोबत एक वेगळा उपक्रम साठी कालच सन्माननीय पालकमंत्री, जिल्हाध्यक्ष आमचे जे प्रभाकर सावंत साहेब आहेत यांच्या माध्यमातून कालच एक असा विषय आपण मांडला, तो म्हणजे ह्या मालवण तालुक्यामध्ये पर्यटन हा व्यवसाय वाढत असताना रिक्षा जे स्टँड आहेत, पर्यटन म्हणजे रिक्षा स्टँड आहेत, ते पर्यटन दृष्ट्या विकसित करण्यासाठी एक निधी आपण घेतोय. म्हणजे जिल्हा नियोजनमधून एक निधी मिळण्याचं एक पत्र आपण दिलंय. एक चांगला भरभक्कम निधी त्या माध्यमातून चालू वर्षात आमच्या हातात येईल, ज्याच्या माध्यमातून जो रिक्षा व्यवसाय पर्यटनाशी जोडलेला आहे, तर थोड्याशा वेगवेगळ्या काही त्या त्या क्षेत्रात काम करणाऱ्या ज्या आपल्या तारकर्ली पर्यटन संस्था असेल, पर्यटन महासंघ असेल, त्याच्यानंतर रिक्षा व्यावसायिक असतील, तर ह्यांच्या माध्यमातून काही सूचना आल्या की रिक्षा कशा प्रकारची असावी, त्याच्यात टॅप असावा, पर्यटनपूरक गोष्टी असतील, ती पर्यटनाच्या पूरक असेल, तर अनेक गोष्टी ती रिक्षा त्या दृष्टिकोनातून सजलेली असावी, तो स्टँड त्या दृष्टिकोनातून सजलेला असावा. तर निश्चितच ह्या गोष्टीवर देखील पुढच्या वर्षापर्यंत चालू वर्षामध्ये ह्या संकल्पनेवर आपण काम करू आणि नुसत्या रिक्षा रॅली त्या दिवसापुरतं त्यांचं महत्त्व न ठेवता आपण कायमस्वरूपी त्या लोकांना पर्यटना कसं जोडता येईल याचा विचार करू. पर्यटकांसाठी अजूनही आपण रिक्षा ॲप बनवलेलंच आहे. भारतीय जनता पार्टी आणि ह्या सहयोगी म्हणजे ह्या संघटनेने रिक्षा ॲप बनवलंय, त्याचे चार्जेस पण दर वर्षाचे मेंटेनन्स चार्जेस भारतीय जनता पार्टीचे काय आम्ही प्रमुख कार्यकर्ते भरतच असतो. पण हळूहळू का होईना रिक्षा व्यावसायिक पर्यटनासाठी पूरक आहे हे पण शासन दरबारी येणाऱ्या काळात आपण मांडू. आता ह्या सगळ्या ह्या ज्या दोन प्रमुख संकल्पना आहेत त्या संकल्पनेची सुरुवात नारळी पौर्णिमा उत्सव आणि याची सुरुवात तर रिक्षा व्यावसायिकांची जी रिक्षा रॅली आहे ती मालवण भरण नाक्यावरनं अडीच वाजता मालवण भरण नाक्यावरनं ही रॅली निघेल. या रॅलीचं उद्घाटन भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत साहेब यांच्या हस्ते या रिक्षा रॅलीचं उद्घाटन होईल. त्याच्यानंतर ही रॅली वाजत गाजत येऊन ह्या मालवण बंदर जेटी येथे विधिवत समुद्रकिनारी रिक्षा व्यावसायिकांच्या प्रमुखत्वाखाली प्रथम माल आम्ही कायमस्वरूपी जेव्हा एखादा कार्यक्रम करतो तर ह्या संघटनेकडनं पहिला मान हा रिक्षा व्यावसायिकांना दिला जातो पूजनाचा, तसा मान देऊ. आणि ह्या वर्षी आपण अजून एक आपण ॲडिशनल गोष्ट ॲड करतोय, ते म्हणजे ह्या सिंधुदुर्गामध्ये जसा रिक्षा व्यावसायिकांचा रोल आहे तसाच यूट्यूबर आणि जे पर्यटनाच्या याला पूरक असे काही व्हिडिओ बनवतात, जे रील स्टार आहेत आपले कोकणातले, तर ह्यांना देखील आपण ह्या वर्षी जसं दरवर्षी ह्या संघटनेच्या माध्यमातून एक एक वेगळ्या क्षेत्रातील व्यक्तींना रिक्षा व्यावसायिकांबरोबर मान दिला जातो, तसं आम्ही ह्या वर्षी त्या रील स्टारांना देखील त्यांच्यापैकी एक माणसाला देखील ह्याचा आपण पूजनाचा मान देणार आहोत. एक वेगळा उपक्रम आपण त्या सगळ्या ह्याला आपण ॲड करत आहोत. म्हणजे रिक्षा व्यावसायिकाच्या ह्या रॅलीमध्ये ज्यांना सहभाग घ्यायचा असेल, ज्यांना त्या सजावट स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे, तर त्याच्यासाठी सहदेव साळगावकर, मी काही नंबर मी देतो, हे आमचे तारकर्ली पर्यटन संस्थेचे अध्यक्ष आहेत सहदेव साळगावकर, त्यांचा नंबर आहे चौऱ्याण्णव वीस त्र्याण्णव पन्नास पन्नास.
चौऱ्याण्णव वीस त्र्याण्णव पन्नास पन्नास हा त्यांचा नंबर आहे. आणि आमचे रिक्षा व्यावसायिक आहेत जे ह्या सगळ्या रॅलीमध्ये गेले चार वर्ष अनेक मेहनत करून आमच्या खांद्याला खांदा लावून हे सगळं काम करत आहेत, ते म्हणजे आमचे पप्या कद्रेकर, त्यांचा नंबर आहे अठ्ठ्याण्णव तेवीस झिरो नऊ एकसष्ट छप्पन. तर ह्यांना संपर्क करून आपण ह्या रिक्षा रॅलीमध्ये आपला समावेश, आपला जे आपण ह्याच्यात सहभागी होणार आहात तर ह्याच्यामध्ये आपला सहभाग तुम्ही ह्या दोन प्रमुख पदाधिकाऱ्यांना फोन करून आपला नोंदवा. तसंच जी नारळी पौर्णिमा आहे तर नारळी पौर्णिमा हा जो उत्सव आहे त्याच्या देखील अनेक वेळी मालवण शहरातले लोक सहभागी होतात, पण अन्य बाहेरचे लोक सहभागी होतात. जेव्हा आपल्या माध्यमातून ही बातमी अनेक राज्यात पोचेल तर तिथनं पण येणाऱ्यांचं प्रमाण दरवर्षी लक्षणीय असतं. आणि इथल्या स्थानिक असेल, बाहेरचा असेल, त्याच्यापर्यंत ही माहिती पोहोचण्यासाठी म्हणजे नाव नोंदण्यासाठी दोन व्यक्तींची आपण नावं देतोय, ते म्हणजे अन्वेषा आचरेकर या ह्या सगळ्या विषयामध्ये महिला आघाडी अध्यक्ष म्हणून ते काम पाहणार आहेत. त्यांची त्यांचा नंबर आहे एक्याऐंशी ऐंशी शहाण्णव अडुसष्ट तेहतीस. त्यानंतर सरचिटणीस म्हणून भारतीय जनता पार्टीचे जे महिला म्हणून काम करतात ते म्हणजे महिमा महेकर, चौऱ्याण्णव झिरो पाच बासष्ट सत्तेचाळीस डबल झिरो. तर ह्या दोन्ही कार्यक्रमासाठी या कार्यक्रमाचा म्हणजे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांच्या हस्ते याची कार्यक्रमाची सुरुवात होईल आणि हा बंदर जेटीवर अशा प्रकारचा भव्य दिव्य कार्यक्रमामध्ये भारतीय जनता पार्टी पूर्णपणे या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सहभागी झालेली आहे.